आपल्या संस्कृतीत दिवाळी म्हणजे नुसता सण नाही, ते एक जीवनविज्ञान आहे. दिव्यांची रोषणाई, फराळाचा सुगंध या पलीकडे एक गोष्ट आहे जी दिवाळीला खरी दिवाळी बनवते आणि ती म्हणजे अभ्यंग स्नान. पण आपण याला फक्त एक परंपरा म्हणून पाहतो. आज आपण त्या परंपरेच्या आत दडलेलं ज्ञान, आरोग्य आणि चैतन्य उलगडणार आहोत. धर्मशास्त्रात एक सुंदर सुभाषित आहे, तैलाभ्यंगम नित्यम स जराश्रम वातः दृष्टिप्रसाद पुष्ट्रायुः स्वप्नसुत्वक्त्व दार्ढ्यकृत. याचा अर्थ, जो रोज तेलाने अभ्यंग करतो त्याला म्हातारपण, थकवा आणि वातदोषांपासून मुक्ती मिळते. त्याची दृष्टी निर्मळ होते, शरीर पुष्ट होते, आयुष्य वाढते, झोप चांगली लागते आणि त्वचा तेजस्वी होते. आपल्या पूर्वजांनी धर्माला आरोग्याशी कसं जोडलं होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. या स्नानामागे एक पोटेंट कथा आहे. नरकासूर नावाच्या राक्षसाने 16,000 कन्यांना बंदी बनवलं होतं. भगवान श्रीकृष्णाने त्याचा वध करून त्या सर्वांना मुक्त केलं. त्या नरकासुराच्या पापाने माखलेलं शरीर स्वच्छ करण्यासाठी श्रीकृष्णाने पहाटे तेल आणि सुगंधी उटण्याने स्नान केलं. तो दिवस होता नरक चतुर्दशी. पण ही फक्त कथा नाही. नरकासूर म्हणजे आपल्या आत दडलेला अंधार, अज्ञान, अहंकार आणि नकारात्मकता आणि श्रीकृष्ण म्हणजे आपल्या आत्म्याचा प्रकाश, ज्ञान आणि विवेक. अभ्यंग स्नान करताना आपण केवळ बाहेरचा मळ काढत नाही, तर त्या नरकासुराचा नाश करून आपल्यातील कृष्ण तत्वाला जागृत करत असतो. ही आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीची एक रूपक कथा आहे. मग हे अभ्यंग स्नान करायचं कसं, याची एक सुंदर पद्धत आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे योग्य वेळ निवडणे. आपल्या शास्त्रांमध्ये सूर्योदयापूर्वी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याला प्रचंड महत्त्व दिलं आहे. का? कारण हा वेळ केवळ शांत नसतो, तर या वेळेत वैश्विक ऊर्जा, कॉस्मिक एनर्जी सर्वात जास्त शुद्ध आणि शक्तिशाली असते. या वेळेत उठून स्नान केल्याने तुमचं शरीरच नाही, तर तुमचं मनही शुद्ध होतं. तुम्हाला दिवसभरासाठी एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा आणि एकाग्रता मिळते. म्हणून शॉवरसारखं कधीही उठून स्नान करू नका. हा एक विधी आहे आणि त्याची सुरुवात योग्य वेळेच्या सन्मानाने करा. वेळेनंतर दुसरी पायरी येते, जी या विधीला एक पवित्र सुरुवात देते. ते म्हणजे औक्षण. घरातली गृहिणी, आपली आई किंवा पत्नी एका ताटात निरंजन, हळद कुंकू आणि तेल घेऊन तयार असते. पाटावर बसलेल्या व्यक्तीला प्रथम ओवाळलं जातं. हे केवळ ओवाळणं नाही, हा एक आशीर्वाद आहे. हे तुमच्या भोवती एक संरक्षक कवच, एक एनर्जी शील्ड तयार करतं. असं मानलं जातं की औक्षण केल्याने तुमच्या ऑरामधील, म्हणजेच तुमच्या सूक्ष्म ऊर्जा क्षेत्रातील नकारात्मकता दूर होते आणि तुम्हाला दीर्घायुष्याचं वरदान मिळतं. ही त्यागाची आणि प्रेमाची भावना आहे, जी या विधीला सुरुवात करून देते. औक्षणानंतर येतो सर्वात महत्त्वाचा भाग, तेलाचा मसाज. याला अभ्यंग म्हणतात. संपूर्ण शरीराला, विशेषतः डोक्याला आणि तळपायांना तिळाचं किंवा खोबऱ्याचं औषधी तेल लावलं जातं. पण हे तेल का लावायचं? आयुर्वेद सांगतं की तेल त्वचेच्या आतपर्यंत जाऊन तुमच्यातील वातदोषाचं शमन करतं. आजच्या काळातला ताणतणाव, चिंता, धावपळ हे सगळं वात वाढवतं. तेल लावल्याने ते शांत होतं. ही केवळ एक क्रिया नाही, तर स्वतःच्या शरीराप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक मार्ग आहे. आपलं शरीर एक मंदिर आहे आणि त्याला तेल लावणं ही त्या मंदिराची सेवा आहे. डोक्याला तेल लावल्याने शांत झोप लागते आणि तळपायांना लावल्याने डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. तेल लावून साधारण अर्धा तास झाल्यावर पुढची पायरी आहे उटणे लावण्याची. चंदन, वाळा, नागरमोथा, आवळा, हळद अशा अनेक औषधी वनस्पतींपासून बनवलेलं हे सुगंधी चूर्ण त्वचेवरचा तेलाचा चिकटपणा आणि मृत पेशी काढून टाकतं. याला आयुर्वेदात उद्वर्तन म्हणतात.
हे बाजारातल्या केमिकल स्क्रबपेक्षा हजारो पटीने श्रेष्ठ आहे. का? कारण हे फक्त त्वचा स्वच्छ करत नाही, तर त्वचेला पोषण देतं. याचा सुगंध तुमच्या मनाला शांत करतो, ताण कमी करतो आणि एक वेगळाच ताजेपणा देतो. ही निसर्गाने दिलेली एक डिटॉक्स थेरपी आहे, जी आपण विसरत चाललो आहोत. उटण्याचं महत्त्व फक्त सुगंध आणि स्वच्छतेपुरतं मर्यादित नाही. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये स्पष्ट म्हटलंय, उद्वर्तनम कफरम मेदसह प्रविलायनम स्थिरीकरणम अंगानाम प्रसादकरम परम कफहरम. याचा अर्थ काय? उटणे शरीरातील अनावश्यक चिकटपणा, कफदोष आणि मेद, चरबी कमी करतं. ते शरीराला दृढता आणतं आणि त्वचेला चमकदार बनवतं. जेव्हा तुम्ही उटणे चोळता, तेव्हा तुमच्या त्वचेखालचं रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन वेगाने वाढतं. यामुळे त्वचेचं टोनिंग होतं, सुरकुत्या कमी होतात आणि त्वचेला एक नैसर्गिक स्थिरता येते. आजकालच्या महागड्या बॉडी पॉलिशिंग ट्रीटमेंटपेक्षा हे कितीतरी पटीने प्रभावी आणि नैसर्गिक आहे. आता येतो तो क्षण जो या विधीला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो, कारीट फोडण्याचा. डाव्या पायाच्या अंगठ्याने एक छोटं कडू फळ, ज्याला कारीट म्हणतात, ते फोडलं जातं. तुम्हाला वाटेल हे काय आहे? हे कारीट म्हणजे नरकासुराच्या मस्तकाचं प्रतीक आहे. त्याला पायाखाली चिरडणं म्हणजे आपल्या आत दडलेल्या अहंकाराला, वाईट विचारांना आणि काम, क्रोध, लोभ यांसारख्या षडरिपूंना चिरडून टाकण्याचा संकल्प करणं. ही एक अत्यंत शक्तिशाली मानसिक कृती आहे. इथे तुम्ही तुमच्या नकारात्मकतेवर तुमच्याच शक्तीने विजय मिळवत आहात. कारीट फोडल्यानंतर त्याचा थोडासा रस जिभेला लावण्याचीही प्रथा आहे. हे का? कारण जीवन नेहमीच गोड नसतं, ते आपल्याला कटू अनुभवही देतं. तो कडूपणा स्वीकारण्याची आणि त्यावर मात करण्याची शक्ती आपल्याला मिळावी यासाठी हे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही संकल्प करता की तुम्ही तुमच्या अहंकाराला चिरडून टाकणार आहात आणि जीवनातील कटुसत्यांना सामोरे जाण्यास तयार आहात, तेव्हा तो एक मॅनिफेस्टेशन विधी बनतो. तुम्ही विश्वाला एक संदेश देता की तुम्ही बदलायला तयार आहात. ही एक छोटीशी कृती तुमच्या संपूर्ण वर्षाची दिशा ठरवू शकते. या सगळ्या शुद्धीनंतर अंतिम चरण येतो गरम पाण्याने स्नान करण्याचा. पण हे साधं स्नान नाही. स्नान करताना आपण एका श्लोकाने सर्व पवित्र नद्यांना आवाहन करतो. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. अर्थात हे गंगे, यमुने, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू आणि कावेरी, तुम्ही सर्वजणी माझ्या या स्नानाच्या पाण्यात वास करा. केवढी मोठी कल्पना आहे ही! या एका श्लोकाने आणि तुमच्या श्रद्धेने तुम्ही तुमच्या घरातील साध्या पाण्याला तीर्थाचं स्वरूप देता. तुम्ही वैश्विक ऊर्जा तुमच्या घरात आमंत्रित करता. हेच आपल्या संस्कृतीचं सौंदर्य आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेचे फायदे काय आहेत? शारीरिक स्तरावर हे स्नान म्हातारपण दूर ठेवतं, थकवा घालवतं, वातदोष शांत करतं, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, झोप चांगली लागते आणि त्वचा नितळ होते. मानसिक स्तरावर औषधी तेल आणि उटणाचा सुगंध तुमचा ताण कमी करतो, मनाला प्रसन्न ठेवतो. आणि आध्यात्मिक स्तरावर नरकासुराच्या वधाची प्रतिकात्मक कृती तुम्हाला तुमच्या आंतरिक दोषांवर विजय मिळवण्याची प्रेरणा देते. एवढंच नाही, तर जेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा विधी करतं, तेव्हा कौटुंबिक सलोखा वाढतो आणि पुढच्या पिढीवर नकळतपणे उत्तम संस्कार होतात. पण या विधीचे पूर्ण फायदे मिळवायचे असतील तर काही चुका टाळायलाच हव्यात. सर्वात मोठी चूक म्हणजे रासायनिक उत्पादनांचा वापर. बाजारात मिळणाऱ्या अनेक सुगंधी तेलांमध्ये आणि उठण्यांमध्ये कृत्रिम सुगंध आणि रंग असतात. त्यात औषधी गुणधर्म नसतात. रासायनिक साबण तर तुमच्या त्वचेचं नैसर्गिक तेल काढून तिला कोरडं बनवतात. त्याऐवजी अस्सल औषधी तेल आणि शुद्ध उठणं वापरा. दुसरी चूक म्हणजे घाई. हा विधी घाईत उरकल्याने त्याचे फायदे मिळत नाहीत. तेल आणि उठण्याला शरीरात मुरण्यासाठी वेळ द्या. ही एक साधना आहे, केवळ एक विधी नाही.
या विधीचा संबंध तुमच्या कर्माशीही आहे. कसा? जेव्हा तुम्ही श्रद्धेने प्रत्येक कृतीचा अर्थ समजून घेऊन हे स्नान करता, तेव्हा ते तुमचं वैयक्तिक कर्म शुद्ध करतं. ते तुम्हाला आत्मप्रेम आणि शरीराचा सन्मान करायला शिकवतं. पण जेव्हा तुम्ही रासायनिक साबणाऐवजी नैसर्गिक उटणे वापरता, तेव्हा तुम्ही पर्यावरणाचं रक्षण करता. ही निसर्गाप्रती तुमची अहिंसा आहे. जेव्हा तुम्ही तिळाचं तेल विकत घेता, तेव्हा तुम्ही आपल्या शेतकऱ्याला आधार देता. ही भूमिमातेची सेवा आहे. अशा प्रकारे एक लहानसा विधी तुमच्या वैयक्तिक आणि सामुदायिक कर्मावर सकारात्मक परिणाम करतो. तर या दिवाळीत किंवा जेव्हा कधी शक्य होईल, अभ्यंग स्नानासाठी थोडा वेळ नक्की काढा. पण तो केवळ एक विधी म्हणून करू नका, तर एक साधना म्हणून करा. माझं तुम्हाला एक आव्हान आहे. या दिवाळीत जेव्हा तुम्ही अभ्यंग स्नान कराल, तेव्हा केवळ शरीर स्वच्छ करू नका. आपल्या मनातील नरकासुराला, म्हणजे तुमच्यातील क्रोध, द्वेष आणि अहंकाराला त्या कारिटाप्रमाणे चिरडून टाकण्याचा संकल्प करा. हा संकल्प केवळ एका दिवसापुरता न ठेवता तुमच्या संपूर्ण वर्षासाठी एक सात्विक ऊर्जास्रोत बनू द्या. आपल्या पूर्वजांनी दिलेलं हे ज्ञान अद्भुत आहे. ते केवळ शरीर नाही, तर आपलं संपूर्ण आयुष्य निरोगी आणि आनंदी बनवण्याची क्षमता ठेवतं. या दिवाळीत हा अनुभव नक्की घ्या आणि तुमचा अनुभव कसा होता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणता संकल्प केला? या ज्ञानाला आपण मिळून पुढे नेऊया. आपल्या सर्वांना अभ्यंग स्नानाचे चैतन्य आणि ऊर्जा मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशाच विषयांवर अधिक जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.